थोड्या वेळाने तू व्यायाम का करतोय? अरे तू वेडा झाला का? अरे व्यायाम शरीरासाठी असतं आणि ते शरीर आता थोड्या वेळाने नष्ट होणार आहे, तू व्यर्थ का वा- व्यायाम करतोय? त्यावेळेला भगतसिंगानं जे उपकार जे उत्तर दिलं ना महाराज, ते उत्तर ऐकून कळेल आपल्याला की परोपकाराय इदम शरीरम कोणाला म्हणतात. तर ऐका, भगतसिंगानं काय उपकार दिलं, आप- काय उत्तर दिलं ऐका. भगतसिंग म्हणाले, म्हणे जेलर कसं आहे ना, मी लहानपणी माझ्या आईच्या छोट्याशा देवाऱ्यातला देव पाहायचो. त्यावेळेला माझी आई काय करायची म्हणे, त्या तिच्या छोट्याशा देवाऱ्यातल्या देवाला टोपलीभर फुलं आणायची आणि टोपलीभर फुलं आणल्यानंतर त्याच्यातलं टवटवीत आणि ताजं फुल ती बाजूला काढायची आणि ते देवाच्या चरणावर अर्पण करायची. मी मी लहानपणापासून पाहायचो आणि जेलर ती आजही तसंच करते. ती आजही ते टवटवीत फूल भगवंताच्या चरणी अर्पण करते. जेलर, फरक फक्त एवढाच आहे, माझा आईचा देव मंदिरातला आहे आणि माझा देव भारत माता आहे. मग मला सांगा जेलर, जर माझी आई त्या देवाला, त्या दगडाच्या देवाला जर ताजं फूल वाहत असेल तर माझी तरी भारत माता आहे. मग मला सांगा, मी मुरझावून कस काय जाऊ? ताजं बनून जाईल, टवटवीत बनून जाईल, म्हणून व्यायाम करतोय. महाराज यालाच म्हणतात परोपकाराय इदं शरीरम. आता साधकांनी तुकोबारायांना प्रश्न विचारला, तुकोबाराय मान्य झाला आम्हाला, तुम्ही गाईचा उपकार सांगितला, तुम्ही नदीचा उपकार सांगितला, तुम्ही वृक्षाचा उपकार सांगितला, तुम्ही माणसाचाही उपकार सांगितला, पण तुकोबाराय आता आम्हाला सांगा, अहो आता आम्ही वृक्षाचा उपकार श्रेष्ठ मानू की गाईचा उपकार? बरं आम्ही नदीचा उपकार श्रेष्ठ मानू का आता सांगितलेल्या माणसाचा उपकार आम्ही श्रेष्ठ मानू? तुकोबाराय सुंदर उत्तर देतात. तुकोबाराय सांगतात, अरे बाबांनो, मला वृक्षाचा उपकार सांगता आला, मला गाईचा उपकार सांगता आला, मला नदीचा उपकार सांगता आला, मला माणसाचा देखील उपकार सांगता आला, पण जगाच्या पाठीवर असा एक उपकार आहे जो मला सांगताच येत नाही. अभंगाचं पहिलं चरण.
काय सांगू.